नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Jejuri Kadepathar नाका या ठिकाणी वीस वर्षांपासून असलेल्या गुलमोहरच्या झाडाला रस्ता रुंदीकरणाच्या कामामध्ये अडथळा होत आहे हे कारण सांगून तोडण्यात आले. परंतु वेळीच वृक्षमित्र शेखर ननावरे, प्रवीण आवळे, दत्तात्रय घोलप, शेखर काकडे, सतीश मोरे, दीपक वाडकर, माजी नगरसेवक दिगंबर उबाळे यांनी झाडाचे खोड तोडण्यापासून वाचवले व या झाडाचे पुनरारोपण करावे अशी विनंती रस्ते रुंदीकरण अधिकाऱ्यांना केली. त्यांनी या झाडाचे पुनरारोपण करण्याचे आश्वासनही दिले. पण या अगोदरच एक समाजकंटक विशाल चव्हाण यांनी रात्रीच्या वेळी हे झाड तोडून सदर झाडाची कत्तल केले. याबाबत जाब विचारला असता मला रोडवर माव्याची टपरी टाकायची आहे, त्या झाडाची अडचण होत आहे असे सांगितले. रस्ता रुंदीकरणाचे काम चालू असताना अशा बेकायदेशीर टपऱ्यांना जेजुरीला विळखा घातला आहे. अशा समाजकंटकावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी वृक्षमित्रांनी केली. Praveen Awale, seven star news, Jejuri.